मित्रांनो नमस्कार. vastutathastu प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. वेळेअभावी आपल्याला बरेचसे प्रश्न सगळे घेता येत नाहीत, पण जेवढे कव्हर करता येईल तेवढे नक्कीच करूयात. अनिकेत तोडकर, नमस्कार गुरुजी, मी आपले भरपूर व्हिडिओ पाहतो आहे, खूप छान मार्गदर्शन करता. माझा प्रश्न असा आहे की गुरु सानिध्यात असेल तर एवढे उपाय करावे लागतात का, आणि आपण न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सी करता का, शिकवता का? लक्षात घ्या, गुरु सानिध्यात जरी असलं तरी आपल्याला डोकं दुखतं म्हणल्यानंतर गोळी घेतलीच पाहिजे, सर्दी झाली आहे म्हणल्यानंतर औषधोपचार घेतलाच पाहिजे. त्याप्रमाणे जे षोडोपचार म्हणजे आपल्याला जे आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या करणं गरजेचं आहे. त्यामुळे ब्रेसलेट वापरणे, कुंडलीनुसार रत्न वापरणे, घरातील वास्तूच्या दोषांचं निवारण करणे, हे दैनंदिन एक क्रम आहे. त्यामुळे तुम्ही गुरुच्या सानिध्यात असला की फक्त तुम्ही प्रोटेक्ट असता, ब्लेस्ड असता, म्हणजे आशीर्वादित असता. तुम्हाला सगळं हे केलंच पाहिजे, कारण काहीही झालं जरी गणपती आपल्याला कारमध्ये आपण लावला तरी सुरक्षा कवच म्हणून आपण ड्रायव्हिंग व्यवस्थित केलं पाहिजे आणि गाडीत पेट्रोल पाहिजे, गाडी व्यवस्थित पाहिजे तर ती चालणार आहे. हे बेसिक लक्षात घ्या. रुपाली चव्हाण, नमस्कार सर, माझे मिस्टर बाहेर जॉबला आहेत, माझ्याशी नीट बोलत नाही, घरी सासू खूप किरकिर करते, काहीतरी उपाय सांगा. लक्षात घ्या, आपल्याला निगेटिव्ह एनर्जी जर बाहेरून प्रवेश करत असेल तर घरामध्ये इफेक्ट करते. एक छानपैकी झिबू कॉईन मी तुम्हाला सजेस्ट करतोय, कारण त्रास तुम्हाला होतोय. हा झिबू कॉईन जो पिंक कलरचा आहे तो ठेवा आणि हा जो आपला स्पेशल रोज क्वार्ट्स ब्रेसलेट हे वापरा, तुम्हाला त्रास कमी होईल. आणि आता आम्ही निगेटिव्ह एनर्जी आपल्याला कंट्रोलमध्ये येण्याच्या दृष्टीने आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जी वाढावी यासाठी उमरा स्प्रे हा इंट्रोडक्ट केलेला आहे. लक्षात घ्या, हा उमरा स्प्रे अतिशय बेस्ट आहे. ही अख्खी बॉटल आपल्याला घरामध्ये अतिशय सुंदर अष्टगंधाचा मस्त वास आहे, स्पिरिच्युअल एनर्जी आहे. हा तुम्ही देवघरासाठी वापरा, उमऱ्यासाठी वापरा, घरामध्ये सगळीकडे स्प्रे करा. खूप सुंदर असा उमरा स्प्रे वापरा आणि मला सांगा घरामध्ये किती छान पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होती आहे, बरोबर. आणि तुमच्या मिस्टरांना हा सुलेमानी हकीकचं जे ब्रेसलेट आहे ते सुद्धा वापरायला सांगू शकता. कृष्णा पाचपुते, नमस्कार सर, आपण वास्तूबद्दल खूप चांगले मार्गदर्शन करता, लोकांच्या मनातील शंका दूर करता, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. माझे घर उत्तर दिशेला आहे, लॉकर कुठे ठेवायचे, कोणत्या दिशेला आहे? लॉकर उत्तरेला तोंड करून पाहिजे, घराच्या नैऋत्य दिशेत पाहिजे, साऊथ वेस्ट डायरेक्शनला नक्की ठेवू शकता. आणि मुख्य दरवाजावरती तुम्ही प्रोटेक्शनसाठी हे मागवा ऑफिसमधनं आणि लावा.
पुढे, नमस्कार सर, माझ्याकडे श्रीयंत्र आहे, मी दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करते. श्रीयंत्रावरील कुंकू दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचे की ते तसेच ठेवायचे, पुढील वेळी वापरायचे? लक्षात घ्या, श्रीयंत्र आपलं पर्सनल घरातलंच आहे, त्यामुळे हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही रिपीटेडली पुन्हा वापरू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की हे तुमच्या हळदी कुंकवाच्या कुंकवामध्ये रेग्युलर वापरायला घ्या. त्यामुळे कुंकुमार्चन केलेलं कुठे साठवून ठेवायचं आहे, देवीच्या देवळात नेऊन ठेवायचं आहे, विसर्जन करायचं काही गरज नाही, हे आपल्यासाठी. आणि कुंकू वाहिल्यामुळे ते काही निर्माल्याचं स्वरूप नाही की त्याला आपण विसर्जन करावं, हे बेसिक लक्षात घ्या. माधुरी देशपांडे, <clears throat> नमस्कार सर, 4 नंबरचे घर 4 नंबरच्या गल्लीत घ्यावे का? हल्ली एक साईडने बंद केलेल्या वॉल कंपाऊंड असलेल्या ठिकाणी घर घ्यावे का? अजिबात नाही. आपल्याला असं गल्ली किंवा क्रमांक यापेक्षा वास्तू कशी हे पाहूयात. तुम्ही ऑफिसच्या नंबरला प्लॅन पाठवा किंवा प्रत्यक्ष मी साईट व्हिजिट करेन. तुम्हाला सांगतो, घर घेताना, लग्न करताना, मुलाला नोकरी लावताना आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी की अधांतरी कुठलेही जायचं नाही. परफेक्ट सल्ला घेऊन आणि या तिन्ही गोष्टी करताना कधी घाई नाही करायची. त्यामुळे घर घेताय सोपी गोष्ट नाही आहे. कन्सल्टन्सी घ्या, फीचे पैसे जाऊ द्यात, परफेक्ट वास्तू निवडून द्यायला मी इथं बसलो आहे. त्यामुळे एकाला 10-10, अक्षरशः तुम्हाला सांगतो, परवा दिवशी एक घर फायनल केलं, 12-12 घरं बघितलेत. आमचे एक मित्र आहेत हडपसरचे, त्यांच्या मुलाची कुंडली, म्हणजे माझे क्लायंट आहेत ते, त्यांच्या मुलाची कुंडली पाहिली, 12 ते 13 जेव्हा स्थळं पाहिली त्यापैकी एक फायनल केलं. प्रत्येक वेळेला त्यांनी कन्सल्टन्सी घेतली. मार्गदर्शन द्यायला बसलोय, फायदा करून घ्या. सोनाली बरहटे, सर माझी मुलगी आता 10वीला आहे, तिला छान यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन करावे. मुलांच्या दृष्टीने विद्या रुद्राक्ष कवच आणि मुलींसाठी आता बघा स्पेशल टायगर आयचं हे पेंडंट मागवा, एक नंबर. म्हणजे ज्यांनी ज्यांनी वापरलं आहे त्याचा फायदा तुम्हाला छान दिसतोय. हा टायगर आहे बघा, डोळा, वाघाचा डोळा असल्याप्रमाणे हे टायगर I stone आहे. हे स्टोन मागवा. आणि एज्युकेशनल टॉवर हा महत्त्वाचा आहे. प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा, पूर्वेला तोंड करून तिला अभ्यास करायला सांगा. कौशिक कुलकर्णी पुणे, नमस्कार सर, वैजयंती माळाचा उपयोग सांगा, तसेच ऑनलाईन कुंडली मार्गदर्शन चालू आहे का, त्याची काय प्रोसेस आहे, किती वेळ असते मार्गदर्शन, कुंडली दाखवायचे. वैजयंती माळ जगातली सर्वात पवित्र आणि शुद्ध माळ. बघा, कवड्याची माळ असल्याप्रमाणे दिसते, पण हे ॲक्च्युली वैजयंती माळ आहे. ऑरा स्कॅनिंग केल्यानंतर ना अतिशय छान, म्हणजे हे बघा, ही वैजयंती माळ जे अतिशय छान अशी नॅचरल बीड्स आहेत त्यांनी तयार केली जाते. आता एक छोटंसं रुद्राक्ष पण गळ्यात वापरायला जपासाठी अतिशय उत्तम आहे. आणि मेन महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही वैजयंती माळ जी आहे ते आपल्याला बुधवारी धारण करायची असते. त्याची प्रोसेस तुम्हाला ऑफिसमधून कळेल. ऑनलाईन कन्सल्टन्सी ही तुम्हाला मिळू शकते.
न्यूमरोलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी आणि वास्तू ऑनलाईन कन्सल्टन्सी सुरू आहे. ऑफिसच्या नंबरवर कॉल करा. कन्सल्टन्सी कोणतीही असली तरी नाव ऑफिसच्या नंबरला नोंदवायचं आहे, पण कन्सल्टन्सी मी स्वतः करतो आहे. असिस्टंट, शिकाऊ कामगार माझ्याकडे ठेवले जात नाहीत. कोर्सेसचा विषय हा काही कालानी सुरू होणार आहे, अनाऊन्समेंट नक्की होईल. रिझल्ट ओरिएंटेड काम केलं जातं. माझ्याकडे कन्सल्टिंगला आलेल्या कुठल्याही व्यक्तीला पुन्हा कुठल्या ज्योतिष आणि वास्तुतज्ञाची गरज पडत नाही, हे बेसिक लक्षात ठेवा. पुढे वैजयंतीमाळा हा विषय झाला. पुढचा जो प्रश्न आहे, संतोष खेमकर, नमस्कार सर, मी माझी पत्रिका एका ज्योतिषाला दाखवली, त्यांनी मला संकष्टी चतुर्थी उपवास धरायला सांगितले, परंतु हा उपवास चंद्रोदयापूर्वी सोडण्यास सांगितला आहे, पण सोडताना देखील साबुदाणा खिचडी खायला सांगितले, परंतु उपवास चंद्रोदयानंतर सोडतात, तर हा उपवास चंद्रोदयापूर्वी बेसिक लक्षात घ्या, नॉर्मल आहे की साबुदाणा खिचडी खाऊनच आपला उपवास सोडायचा नसतो चतुर्थीचा. त्यावेळेला गोड काहीतरी मोदक किंवा घरात काहीतरी गोड पदार्थ हा चतुर्थीला आपण उपवास सोडताना करायचा आहे. प्रश्न दुसरा, चंद्रोदयापूर्वी आणि नंतर जर तुम्ही काय डायबिटीसच्या गोळ्या चालू आहेत, तुम्हाला फिजिकल फिटनेसमुळे लवकर जेवायचं आहे, की बरीचशी लोकं 10 वाजता, 9:30 वाजता, 8:45 वाजता जो चंद्रोदय असतात त्यावेळेला करू शकत नाही. 7:30 8 वाजता त्यांना गोळ्या घ्यायच्या असतात, त्यामुळे तुम्ही चंद्रोदयापूर्वी नमस्कार करून तुम्ही भोजन करू शकता. पण लक्षात ठेवा, त्यांनी का सांगितलं हे माहीत नाही, पण मला जे माहिती आहे त्यावरनं सांगतो, चतुर्थीचा उपवास तुम्ही चंद्रोदयाच्या आधी किंवा नंतर सोडा, पण गोड रेग्युलर आपण भोजन, पोळी भाजी किंवा त्याच्यावर काहीतरी गोड खायचं असतं. पुढे सावजी साळुंके, नमस्कार गुरुजी, पश्चिममुखी किंवा कॉर्नर प्लॉट घ्यावा का फलदायी? वास्तू बघितल्याशिवाय घेऊ नका. लाख मोलाचा प्लॉट आहे तो प्लॉट म्हणजे नुसता पूर्व पश्चिम नाही, पूर्व पश्चिम म्हणजे प्लॉटचे फक्त 10%, 90% ती जमीन कशी आहे, जमिनीचे दोष कसे आहेत, ती बुडिताची आहे का, विकत घेतल्यानंतर आपल्याला लाभेल का, जमिनीच्या आत दोष काय आहेत, हे बघून घेणं गरजेचं. एक एक अक्षरशः डेव्हलपर फसवतात लोकांना. वास्तुशास्त्रानुसार आमचा प्लॉटिंग आहे. अरे काय प्लॉटिंग आहे? तुमच्या त्या जमिनीमध्ये <clears throat> काय पुरलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जमिनीवरती काय झालेलं आहे, तिथं लग्न लागली आहेत का, हत्या झाली आहे का, तिथे पूर्वी काही वाईट व्हायब्रेशन्स होते, आजूबाजूला काय, अहो अनेक गोष्टी बघायच्या असतात. नुसतं पूर्व पश्चिम बघून घेऊ नका, तुम्ही स्वतःलाही फसवताय. त्यामुळे वास्तू व्हिजिट घ्या, वास्तू कन्सल्टन्सी घ्या. मग आपण पुढे जाऊयात. पुढे <clears throat> Kailas Kulkarni, Ahmednagar, sir मी आपल्या ऑफिसमधून ब्रेसलेट घेतले आहे, खूप छान आहे. माझा प्रश्न आहे की माझ्या घराच्या मुख्य दरवाजावर गणपती टाईल्स लावली, त्याऐवजी पंचमुखी हनुमानची टाईल्स लावली तर चालेल का?
एक लक्षात घ्या, पंचमुखी हनुमान जर दक्षिणमुखीला आपला दरवाजा असेल, दक्षिणमुखी असेल तर लावतात. गणपती टाईल्स लावा योग्य आहे, <clears throat> परंतु त्याचबरोबर तुम्ही हे सुद्धा लावा, प्रोटेक्शनसाठी अतिशय बेस्ट. ऑफिसमधनं मागवा, भरपूर लोक हे खरेदी करतायत. आणि उमरा स्प्रेसुद्धा मागवा, अतिशय बेस्ट आहे, निगेटिव्हिटी कव्हर करतो. पुढे <clears throat> Savita बेंडभरे, नमस्कार सर, मी आपला व्हिडिओ अनेक वर्षांपासून पाहतोय, साम टीव्हीचे प्रोग्रामही पाहत आहे. सांगितल्याप्रमाणे काही छोटे छोटे उपाय केलेत. आपली नवीन घरासाठी कन्सल्टन्सी यावे. मला पितृपक्ष सुरू होत आहे, नवरात्रीमध्ये आम्ही ऑफिसवर येऊ आपल्या इथे, तर पितृपक्षामध्ये चालते का हे सांगा. पितृपक्षाच्या बाबतीत व्हिडिओ येतोय. आता पितृपक्षामध्येच भरपूर कन्सल्टन्सी, म्हणजे अख्खे सगळे शेड्यूल माझं पॅक आहे. काय होतं, लोकांना वेळ असतो. आता नवरात्र, गणपती, दसरा, दिवाळी लोक पॅक असतात. या दिवसामध्ये तुम्ही प्लॉटची वास्तू व्हिजिट करू शकता, कुंडली कन्सल्टन्सी करू शकता, राहत्या घराची वास्तू व्हिजिट करू शकता. ऑलरेडी बुकिंग चालू आहे पितृपक्षातलं, कारण का आपल्याला व्यवस्थित वेळ मिळतो. आणि या काळामध्ये काय करायचं आहे तर आपल्याला पितरांचं जे काही श्राद्ध आहे ते आपण करू शकता, त्याचा मी व्हिडिओ देतोय. पण जी पितृपक्षातली अमावस्या आहे ती सोडून तुम्ही माझी कन्सल्टन्सी घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. नवरात्रामध्ये देखील करू शकता. ऑफिशियल नंबरला कॉल करा. अर्पिता परांजपे, नमस्कार सर, मी एका कंपनीत जॉब करत आहे, ग्रोथसाठी उपाय सांगावे, ब्रेसलेट माझ्यासाठी कोणते बेस्ट राहील? मी तुम्हाला हे सजेस्ट करतो, पायराईट नावाचं ब्रेसलेट ग्रोथच्या दृष्टीने अतिशय बेस्ट आहे. यानंतरनं हे प्रॉडक्ट लक्ष्मी पिरामिड एक नंबरचं काम करतं, सर्वात बेस्ट आहे, हे मागवा. आणि अजून तुम्हाला मी सजेस्ट करतो ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट, हे सर्व दृष्टीने अतिशय लाभदायी ठरतं. आणि हा जो पायराईटचा मेन कॉईन आहे हा माझ्या खिशात कायम असतो, हाही तुम्ही रेग्युलर घेऊ शकता. <clears throat> Saurabh Prabhate, नमस्कार सर, आमचे घर नैऋत्य दिशेला दरवाजा आहे, घरात खूप वाद होत आहेत, त्यावरती उपाय सांगा, पैसा टिकत नाही. आता नैऋत्य दिशेला तुम्ही हा लक्ष्मी बॉक्स वापरू शकता. नैऋत्य दिशेला लक्ष्मी बॉक्स घ्या आणि हा कसा वापरायचा धनाच्या दृष्टीने, हा पैसे टिकवण्याच्या दृष्टीने गॅरंटेड काम करतो. फक्त काही प्रोसेस आहेत त्या समजून घ्या, नुसतं कुठून काय मागवलं, अहो एक नंबर क्वालिटी आहे, स्पेशल तयार करून डिझाईन करून घेतलेला आहे, हा तुम्ही मागवू शकता. आणि अजून एक प्रश्न आहे, अनंत कान्हे, सर आपण उमरा जो स्प्रे केलेला आहे त्याच्यावर अजून काही आपल्याला सुगंधित रूम फ्रेशनर किंवा फ्रेश याची जाहिरात वाचली, त्याच्या बाबतीत आम्हाला माहिती कळवा आणि कसे ऑर्डर करता येईल.
आता हा जो उमरा स्प्रे आम्ही तयार केलेला आहे ना, तो वॉटर बेस आहे. मी पहिल्यांदा सांगतो, यात कुठले असे हार्मफुल केमिकल नाहीत. नंबर 2ची गोष्ट, अल्कोहोल फ्री आहे. त्यामुळे वॉटर बेस असल्यामुळे हा अतिशय छान वास आहे, घरामध्ये चांगला सुगंध देतो. उमऱ्यासाठी तुम्ही वापरू शकता आणि पॉझिटिव्ह एनर्जी वाढण्यादृष्टीने वापरू शकता. ऑफिसमधनं मागवा. अजून एक नवीन हिना फ्लेवर तयार केलेला आहे, तर हा सुद्धा फ्रेशनर आहे, म्हणजे हा रूम फ्रेशनर हिना फ्लेवर हा मागवा, हा पण बेस्ट आहे. असे अजून काही नवीन तयार झाले ते येतील. माफक 299 किंमत आहे, प्लस तुम्हाला काय कुरिअर चार्जेस लागतील ते. तर हे प्रॉडक्ट तुम्हाला मागवायचे कसे आहेत, तर vastutathastu.com या वेबसाईटवरनं ऑर्डर करा. आणि लक्षात ठेवा की ऑफिसला कॉल करून तुमची ऑर्डर पोचते का नाही किंवा ऑर्डर झाली का नाही किंवा निघणार आहे, तुम्ही कॉल करू शकता. 9021900600 हा नंबर आहे आणि प्रत्यक्ष तुम्ही ऑफिसला येऊ शकता. सारसबागेच्या इथं माझं ऑफिस आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते पाठवा. नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये घेऊ. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.